मंडळी नमस्कार. मंडळी, राज्यामध्ये पुन्हा एकदा नवीन एक घोटाळा समोर आलेला आहे. 1800 कोटी रुपयांची जमीन 300 कोटी रुपयांना विकत घेतली आणि फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरली. आणि हे प्रकरण कोणाशी संबंधित आहे? हे तर संबंधित आहे थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाशी संबंधित आहे. आणि एवढं सगळं असून देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भामध्ये विस्तृत चौकशी किंवा सखोल चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. यावरून हा विषय किती गंभीर आहे हे आपल्या सगळ्यांना एव्हाना लक्षात आलं असेल. मुद्दा काय आहे? पुण्यामध्ये जो एक भाग आहे ज्याला आपण कोरेगाव पार्क असं म्हणतो, या कोरेगाव पार्कमध्ये महार वतनाची जमीन आहे आणि ही जमीन साधारणपणे 40 एकर जमीन आहे. पुण्यामधल्या जमिनीला आणि ते सुद्धा शहरातल्या जमिनीला किती भाव असेल हे आपण विचार करण्याची किंवा कल्पना करण्याची आवश्यकताच नाही. साधारणपणे 1800 कोटी रुपयाची जमीन आहे ती आणि महार वतनाची आहे. आता महार वतन हा काय प्रकार आहे, तर ज्यांना हा विषय माहिती नाही त्यांच्याकरता थोडक्यात सांगायचं तर ब्रिटिशांच्या काळामध्ये ब्रिटिशांची सेवा केल्याबद्दल महार समाजाच्या लोकांना ज्या जमिनी वतन म्हणून किंवा कसण्यासाठी देण्यात आल्या त्या जमिनी, अर्थात त्या सरकारी जमिनी होत्या, त्या देण्यात आल्या, त्यांना महार वतन जमिनी असं म्हणतात. आणि त्यामुळे त्या जमिनी सरकारच्याच आहेत. या सरकारच्या जमिनी परस्पर कोणालाच विकता येत नाहीत. म्हणजे ज्यांच्या कसायला दिलेल्या आहेत त्यांना देखील त्या विकता येत नाहीत, त्यांना सरकारची परवानगी घ्यावी लागते. अर्थात त्याच्यासाठी नजराणा भरावा लागतो. म्हणजे बाजारभाव जो आहे हा बाजारभावाच्या 50% इतकी रक्कम सरकारला द्यावी लागते. याचा अर्थ असं लक्षात घ्या, 1800 कोटी रुपयाची ही जमीन आहे बाजारभावाच्या हिशोबाने, तर त्याची 900 कोटी रुपये सरकारला द्यावे लागेल. ह्याचा दुसरा भाग जर आपण पाहिला तर ही जमीन फक्त 300 कोटी रुपयांना विकत घेतल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे सरकारला जी रक्कम द्यायची आहे त्याच्यापेक्षा देखील कमी किमतीमध्ये ही जमीन विकत घेतल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. आणि स्टॅम्प ड्युटी किती रुपयामध्ये भरली आहे? फक्त 500 रुपयामध्ये भरलेली आहे. आता मुद्दा एवढा असा उपस्थित होतो, अजित पवारांच्या पुत्राचे हे प्रताप आहेत का? अजित पवारांचा थेट याच्याशी संबंध आहे का? अजित पवारांनी हात झटकलेले आहेत. मात्र हा विषय गंभीर आहे. मुख्यमंत्र्यांनी हे ओळखलेले आहे, तपासाचे आदेश दिलेले आहेत. पुण्यामध्ये जैन बोर्डिंगचा विषय जो भाजपाशी थेट मुरलीधर मोहोळ केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्याशी संबंधित होता, तो देखील जमीन घोटाळाच होता, तो देखील भाजपाच्या अंगलट आला होता, सरकारच्या अंगलट आलेला होता. हा देखील सरकारच्या अंगलट येताना दिसतो आहे. मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती कसून चौकशीचे आदेश दिलेले आहेत. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला या निमित्ताने आणखी एक बट्टा लागला आहे असं मानायला हरकत नाही. सरकारची प्रतिमा यामुळे अधिक उज्ज्वल होते का मलिन होते आहे हे सरकारनेच ठरवायचं आहे, देवेंद्र फडणवीस यांनीच ठरवायचं आहे.